नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, सावधान, तापमान वाढतंय. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात तापमान बेचाळीस ते चौवेचाळीस अंशाच्या घरात जाण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, तूर उत्पादकांना दिलासा, मात्र सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत, दरात कधी होणार वाढ? त्यानंतरची बातमी आहे, मान्सून दोन दिवसामध्ये पुन्हा प्रगती करणार, राज्यात पुढील तीन दिवस ठिकठिकाणी वादळी पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, सातारा जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेबरोबर पुढचे पाच दिवस वादळी पावसाची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, अमरावतीत पंचवीस ठिकाणी पाणी पिण्यास अयोग्य, अकोला, बुलढाणा, पुण्यासह अहमदनगरला वळव्याचा तडाखा. त्यानंतरची बातमी आहे, नैसर्गिक आपत्ती पुरांमुळे जीवितहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात वळव्याच्या पावसाने भाजीपाला आंबा बागांना फटका. त्यानंतरची बातमी आहे, बारावीचा राज्याचा निकाल त्र्याण्णव पॉईंट सदोतीस टक्के, कोकणची बाजी, सर्वात कमी निकाल मुंबईचा. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्याची भूजल पातळीत घट, तब्बल दोन मीटरने पाणी गेलं खाली. त्यानंतरची बातमी आहे, वळव्याच्या पावसाने शेतीकामांना गती, खरीपासाठी शेतकऱ्यांची धांदल. त्यानंतरची बातमी आहे, कांदा खरेदीचा मलिदा कोण खाणार, कांद्याचे भाव उत्पादन खर्चापेक्षाही कमीच. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत सात हजार क्विंटल हळदीची आवक, वाहनांची रांग, दर कमी, क्विंटलामागे तीनशे ते चारशे रुपयाची घसरण. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली जिल्ह्यात अवकाळी पावसाची हजेरी, पत्रे उडाले, सौर प्लॅन्टचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, मेघगर्जनेसह वादळी पावसाने झोडपले, खरीप मशागतीला फायदा, घरांचे नुकसान. कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्गसह विविध भागात सोमवारी दुपारी मान्सूनपूर्व वादळी पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, मान्सूनची वाटचाल अरबी समुद्राकडे, उत्तर भारतात उष्णतेची लाट, दक्षिण भारतात धो-धो, महाराष्ट्रात मध्यम उष्णतेची लाट. त्यानंतरची बातमी आहे, तेलंगणा सरकारनं केलं भातासाठी प्रति क्विंटल पाचशे रुपये बोनस जाहीर, महाराष्ट्रातील भात उत्पादक मात्र हवालदिल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. दररोजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी धन्यवाद.